शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून शेकडो योजना राबवल्या जात आहेत. भारतातील निम्म्याहून अधिक जनसंख्या ही शेती आणि शेतीशी निगडीत पूरक व्यवसाय करते. म्हणून केंद्र आणि राज्य सरकारमार्फत शेतकऱ्यांसाठी विविध योजना सुरू केल्या जातात. शेतकरी बांधव शेतीसोबतच दुग्ध व्यवसाय आणि रोपवाटिकेचा व्यवसाय देखील करत आहे. पण रोपवाटिकेचा व्यवसाय करणे तेवढे सोपे नाही, कारण की रोपवाटिकेचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सुरुवातीला मोठ्या प्रमाणात भांडवल लागते. दरम्यान शेतकऱ्यांची हीच अडचण सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून एक विशेष योजना चालवली जात आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना सरकारच्या माध्यमातून राबवली जात असून या अंतर्गत रोपवाटिका उभारण्यासाठी कमाल दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपयांचे अनुदान दिले जाते. दरम्यान आता आपण या योजनेअंतर्गत कोणाला लाभ मिळतो, या योजनेचे स्वरूप कसे आहे याबाबत माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कशी आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना? तर राज्यातील शेतकऱ्यांना भाजीपाला पिकांची दर्जेदार आणि कीड रोगमुक्त रोपे निर्मिती करून उत्पन्नात वाढ व्हावी, स्थानिक शेतकऱ्यांना पूरक व्यवसायाची संधी मिळावी यासाठी ही योजना अंमलात आणण्यात आली आहे. पीक रचनेत बदल घडवून आणणे, दर्जेदार आणि शास्त्रीय पद्धतीने तयार केलेली रोपे मिळावीत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारने ही योजना आणली आहे. या अंतर्गत तालुका स्तरावर किमान एक रोपवाटिका उभारण्याचे लक्ष्य कृषी विभागाकडून ठेवण्यात आले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराकडे किमान एक एकर जमीन असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकऱ्यांकडे पाण्याची शाश्वत उपलब्धता असणे आवश्यक आहे. या योजनेसाठी कृषी पदवीधारकांना प्राधान्य दिले जाते. विशेषतः महिला पदवीधारकांना यामध्ये प्राधान्य मिळणार आहे. यात महिला गट, शेतकरी गटाला द्वितीय प्राधान्य असेल. भाजीपाला उत्पादक, अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकरी आणि शेतकरी गटांना तृतीय प्राधान्य राहील, अशी माहिती कृषी अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. पण यापूर्वी रोपवाटिकांसाठी किंवा शेडनेट हाऊस, हरितगृह आदींसाठी शासनाकडून लाभ घेतलेल्या व्यक्तीस या योजनेत भाग घेता येणार नाही. या योजनेत कोण पात्र आहे? या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला खालील अटी पूर्ण कराव्या लागतील. किमान एक एकर जमीन असणे आवश्यक, पाण्याची शाश्वत उपलब्धता असावी, कृषी पदवीधारकांना प्राधान्य, विशेषतः महिला पदवीधारकांना, महिला गट किंवा शेतकरी गटांना प्राधान्य. महत्त्वाची गोष्ट, जर यापूर्वी तुम्ही शेडनेट हाऊस, हरितगृह किंवा रोपवाटिकेसाठी अनुदान घेतले असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार नाही.
किती अनुदान मिळणार आणि त्याचा वापर कुठे करता येणार? तर या योजनेअंतर्गत प्रकल्पाचा खर्च पाच लाख पंचावन्न हजार रुपये मानला जातो. तुम्हाला पन्नास टक्के अनुदान म्हणजेच दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये रोपवाटिका उभारण्यासाठी मिळू शकतात. तर या अनुदानाचा वापर कशासाठी करता येईल? तर शेडनेट उभारणीसाठी, प्लास्टिक टनेलसाठी, power knapsack sprayer, plastic crates. योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात? तर सात बारा उतारा, आठ उतारा, बँक खाते पासबुकची झेरॉक्स, आधार कार्ड, स्थळ दर्शक नकाशा, कृषी पदवीबाबतचे प्रमाणपत्र, शेतकरी गट असल्यास नोंदणी प्रमाणपत्र. तर अर्ज कुठे करणार? H T T P S double dot double slash Maha D B T Maha I T dot G O V dot in या शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर शेतकऱ्यांना अर्ज करता येणार आहे अथवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयात भेट देऊन शेतकरी बांधव या योजनेची सविस्तर माहिती घेऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, ही सुवर्ण संधी गमावू नका. जर तुम्हाला रोपवाटिकेचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर आत्ताच अर्ज करा आणि शासनाच्या या योजनेचा लाभ घ्या. तसेच आमच्या स्प्रेडिटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यासोबतच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल.